अगं थांब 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 मॅडम, नवी सायकल घेतली बाई, मला एक राऊंड दे की.
काय? हा. नको बाबा, माझे बाबा खवत.
होक मायडे, माझा दादा कामाला जातो तेव्हा नवी सायकल आल्यावर देते की मी तुला. आता दे ना गं.
नको, तोडशील मिळशील तू.
मी कशाला तोडा, आता कुठं लिहिलंय मी तोडणारच म्हणून. दे ना ग एवढं बारेला.
नको, नवीनच आहे.
काय झालं ग नवीन म्हणून दे ना ग.
नको.
आता काय बरं नको, तू माझी लहानपणाची मैत्रीण आहे, तू मला द्यायलाच पाहिजे. तुला दे.
नाही, मी नाही देणार.
काय नाही देणार बरं, तू सारखं अशीच करते मला दरवेळेस, माझ्या बरं तू असं वागते.
नको, माझी नवीनच सायकल आहे, तुटली बिटली तर कोण नीट करणार?
आता माझा दादा वाटलंच तर नीट करून दे.
तुझा दादा 10 लाखाला करू दे नाही तर 3 लाखाला करू दे, मी चालले इथून.
अगं मायडे ऐक ना, ऐक ना ग. आता मी दादाकडे जाऊन भांडून सायकलच घेते. मायडी सारखं माझ्या बरं असं करते. आणि दादाला पण मी किती वेळा म्हणले मला सायकल घेऊन दे, सायकल घेऊन दे, ऐकतच नाही. आज मी त्याला भांडून सायकलच घेते.
आई ग, आई, आई ग.
दादा, पप्पाने दारू घ्यायला बोलवले.
अरे नाना, लय रे डोकं दुखतंय.
मग आता दारू कधी धरायची?
दारी आता उद्या धरीन.
चल की दवाखान्यात मग.
दवाखान्यात जाऊ पुन्हा, पण पप्पाला सांग की आज काय येणं होत नाही, लय रे डोकं दुखतंय.
मग गोळ्या ही नाही का आणल्या?
गोळ्या आता आणायच्यात, एक अनिशन गोळी आणली ना ठणका मोकळा होतो. आणि आता आमच्या दिदीला जेवण करायचंय अजून, त्यामुळे नको रे डोकं दुखतंय.
होय.
तू नानाला सांग उद्या येतो म्हणा.
अहो दादा, असले आजारनी लय माणसं मेलेत आपल्या गावात.
मेल्यात बाबा, मला वाटतंय, पण आपल्याकडे पैसे नाहीत लय. एक गोळी खाल्ली ना माझा आजाराचा ठणाठणा निघून जातो, त्यामुळे तू काय काळजी करू नको. तू म्हणला ह्यात झालं सगळं. आणि नानाला सांग म्हणा उद्या सकाळ सकाळ पहाटे पहाटे येतो म्हणा.
बर बर.
काय काळजी करू नका, नाईटला बी भिजवून काढेन म्हणाव. काय तेवढं मी हाय म्हणाव, फक्त आज लागा लय लय डोकं दुखतंय ना का आज, लय डोकं दुखतंय.
पण तुम्ही जपून राहा नाना. अहो दवाखान्यात जायला पाहिजे, डॉक्टरकडून गोळ्या घ्यायला पाहिजे.
नाही खातो खातो गोळी मी नानाला का मला माहिती.
हा, गोळ्या हे जेवण करा, मग कसं आजार येईल.
अरे आता आज काय सकाळ सकाळ जेवण बनवलं नाही, डोकं फानफान अंग गरम होतंय, त्यामुळे केलं नाही. पण आता आमची दिदी येईल, तुला जेवाय ना झाल्यावर ती रागात जाईल, त्यामुळे मी काय करणार आता घरी जाऊन जेवण करतो पटशीने.
घरी जाऊन जेवण कर आणि झोप आपलं.
हा झोपतो आता, जातो सांगा नानाला.
आज जातो ना.
हा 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 चालते चालते.
हा, सांगतो नानाला. मी येतो सकाळ मग.
ए दादा चल बरं आता करमाळ्याला जाऊन मला सायकल आणू, मला सायकल खेळू वाटते आता.
अगं दीदी, अगं मला आज बरं नाही ग, लयच अंग दुखतं, ठणठण करतंय. आपण मालकाकडून उद्या पगार घेऊ आणि मग आणू सायकल.
तुझी बास झाली नाटकं, मला माहिती. जेव्हा काय मी मागितलं तुझी नाटकं सुरू होतात. नाही बाबा, आता मला सायकल पाहिजे म्हणजे पाहिजे.
अगं ताई, नाही अगं असं मी करत. अगं तसं तू समजून घेऊ नको. अगं माझ्या आज खरंच तब्येत ताप आलाय ग, ताप आलाय. बघ बरं तू, मी असं कवा करीन नाटकं सांग बरं तुझ्यासाठी.
प्रत्येक माणसाला थोडा ताप असतो, तसं काही नाही, लय झालं काय नाही. चल आता बरं मला सायकल घ्यायला चल बाबा, मला खेळू वाटते.
फक्त एक दिवस थांब, उद्या घेऊन जाऊ. आज जरा थोडं एखादी गोळी खातो आणि तुला अजून जेवण बी करायला.
नाही नाही नाही,
तू उपाशी का नाही सकाळ धरणं, तुला जेवण कर आणि डोकं शांत ठेवू. आपण तुला उद्या सकाळच सायकल आणू.
बरं आहे, तुझी सगळे तू नाटकं बंद कर. चल आता जेवण बनव, मला जीव घाल, आपण आता जाऊ लगेच सायकल आणू.
अगं पैसे नाहीत आता. मालक आत्ताच मालकाचं पोरग ते नाना आलता, ते म्हणला दार धरायचे. म्हणलं अगं बरं नाही, म्हणलं उद्या आपण त्यांच्याकडून घेऊ उचल, उचल घेऊन सकाळ सकाळ 7च्या एसटीने जाऊ आणि तुझ्यासाठी एक सायकल आणू आपण.
नाही बाबा, माझ्या सगळ्या मैत्रिणीकडे सायकल आहे, रोज कामाला जातो, कुठे जाते तुझी पगार? काय करतो तू पगारीचं?
अगं आई आजारी होती तेव्हा कर्ज होतं आपलं, ती कस तरी फेडत आणलं आता. अगं तुला मी कवा एक रुपयाचं कमी पडून देणार, पण एवढी बार तुझ्या भावाला,
नाही बाबा नाही बाबा, आई बाबा असते तर आता मला लगेच घेऊन गेले असते.
एवढी बार तुझ्या भावाला माफ करा. अगं दीदी असं नको करू. अगं
तूच तुझी पगार खातो आणि परत अडचण आल्यावर तुझं करतो.
अगं नाही पगार खात मी, आलेलं किती का देत 300 रुपये रोज आहे ग, त्यातनं आपलं घर चालवायचं, देणं करायचं द्यावं लागतं. नाही करता ग एवढं बार. तू काळजी करू नको, उद्या सकाळ सकाळ उठून सायकल आणेन तुला.
तुला काय वाटतं तुझी नाटकं मला कळत नाही तोय? सगळं तू पैसे खर्चतो आणि परत मला.
अगं अगं तुझा दादाला काम असतं, अगं दादा कोण होत असेल चुकून, माफ कर म्हणलं का नाही. तू फक्त नाराज होऊ नको. तू रडली ना फक्त माझं आयुष्य संपलं.
मी तुझ्यामुळेच रडते, तुझ्यामुळेच सगळं हे होतं. तुझे सगळे नाटकं बंद कर. चल आता. आज आई बाबा असतं तर त्यांनी मला लगेच सायकल घेऊन गेली असती.
तुला सकाळ देणार का एक दिवसाची आणि एका रात्रीचीच फक्त मला मोहलत दे.
नाही, माझ्या सगळ्या मैत्रिणीकडे आहे, मला सगळं चिडवते.
सकाळ सकाळ आणतो, तू काळजी करू नको, मला बरं वाटा नाही अगं. आता आता तू म्हणले ना थोडा ताप कमी झाला, ताप कमी झाला ताप. आता सकाळपर्यंत तू फक्त थांब, मी नाही थोड्या वेळाने मालकाकडे जातो आणि त्यांना विचारतो, ती म्हणलं तर तुला मी संध्याकाळीच आपण सायकल आणू.
दाद्या, तुझे सगळे नाटकं किती तुझी नाटकं.
अगं नाही अगं आई चान्स मी नाही नाटक करत अगं, सकाळ संध्याकाळपर्यंत थांबतो.
तुला लाज नाही वाटत का माझ्या आईची खोटी शपथ घ्यायला?
तायडे, काय करू तू हान मला हान, पण तू असं करू नको. फक्त एक संध्याकाळ मी मालकाकडून जाऊन पैसे आणतो. फक्त 5-10 मिनिटं थांब, मी जाऊन पैसे आणतो.
तू आता चल सगळं, आपण जाऊ सायकल आणायला.
बर तू तू घरी जा, मी तुला स्वयंपाक करतो आणि पैसे घेऊन येतो मालकाकडून. तू जा घरी, जा जा घरी तू, मी आलो लगेच.
बघ तू लगेच ये, मला लगेच सायकल घ्यायला जायचंय.
हा जाऊ जाऊ, आपण लगेच जाऊ मालकाकडे, लगेच जाऊ आपण, जाऊ मालकाकडे. परमेश्वरा, काय सांगू या बाळाला माझ्या. कालच मालकाने मला 10,000 उचल दिली, पैसे राहिलेलं कर्जाचे पैसे दिले, ते बी माणूस दारात बसला होता. आई बापाची एकच निशाणी घर, ती घाण ठेवलंय. आणि ती जर गेला असतं तर आई बापापाशी वर गेला त्यांना काय तोंड दावलं असतं मी. आता ह्या पोरीला कसं सांगू की माझ्याकडे 1 रुपया नाही. अख्ख्या गावात मागितलं तर 1 रुपया कोण देणार नाही. आता कुठल्या तोंडाने सायकल आणू? पण माझ्या दिदीसाठी मी माझं हृदय घाण ठेवीन, पण दिदीला मी सायकलच देणार. रातून दिवसा काम करीन, काय बी करीन, पण आज माझी दिदी रडली माझ्यापाशी. लय परमेश्वरा वाईट वाटलं रे मला, लय वाईट वाटलं. कुठं पाप फेडू हे सांग मी. माझ्या बहिणीला माझ्यामुळे डोळ्यात पाणी आलं, कमी पडलो. माझ्या आईबापाने माझी शपथ घेतली. माझ्या आई मरत्या वेळेस म्हणली की माझ्या होणाऱ्या लेकराला तू एकदा रडून देऊ नको. चुकलोय मी आज. चला सावकाराकडून पुन्हा कर्ज घेईन, पण माझ्या बहिणीला सायकलच आणीन. परमेश्वरा.
अरे दादा, का ही पोरगी रडत का गेली? तू का रडतो तसा?
अरे काय नाही, रडत नाही. अरे आज काय झालं माहिती का, आमच्या बाळाने आज सायकल मागितली मला, पण 1 रुपया नाही रे खिशात.
काय झालं खरं सांग बरं. हा. अरे
दवाखान्यात जायला गोळी म्हणलं तरी 50 पैसे नाहीत रे खिशामध्ये.
अरे ती मागणार का मैत्रीण कसं सायकल लागा सगळ्यांकडे.
अरे आणायची बाबा नाना, तुझ्या बापाने 10,000 रुपये दिले कालच, आणि माझे पैसे किती झाले 3,000.
हा.
पण त्या सावकाराचं 10,000 होतं, तुझ्या वडिलांनी 7,000 जास्त दिलं रे. त्यांनी का तोंडाकडे माझ्या बघितलं आणि म्हणलं अमर तो की 10,000 घेऊन जा बाबा, मला कधी बी दे.
मग तुझ्या हजार काय केलं तू?
सावकाराला दिले.
हा.
आणि उद्या मी एक जणाला मागितलं तर म्हणलं मला याजाने दे, पण माझ्या दिदीला माझ्या बहिणीला सायकल घ्यायची रे. अरे माझं लय चुकलं बाबा, लय चुकलं का तुला सांगतो मी.
दादा का बरं माझ्या बरं असं सारखं करतो, दररोजच असं करतो. मी मागे तर काहीच देत नाही मला. आता तसं डोकं दुखतंय काय माझं चुक आहे का? कशामुळे नाही गेला कामाला? एक सायकल सुद्धा घेता येत नाही मला.
आई बाबा गेल्यापासून सगळं सारखं त्यांनी असंच केलं. का करतो काय माहित माझ्यावर. एक सुद्धा गोष्ट मला नीट देत नाही. आयुष्यभर राखी बी नाही बांधणार आणि बोलणार बी नाही. काय माहिती काय मिळतं त्याला माझ्यावर असं सारखं करून.
इथं का रडती तू? तुझा दादा लय रडतोय.
अरे नुसतं ढोंग करतो ते, त्याचं काय प्रेम बिम नाही माझ्यावरती. अरे मी त्याला नुसती सायकल एक मागितली, ते सुद्धा त्याला देणं होईना.
लय रडतोय ती.
मला डोकं दुखतंय, काय नाही त्याचं ढोंग आहे. राहू दे तिकडे, जातो तुझ्या कामाला. रडतो नुसतं ढोंग करते गावाला दाखवण्यासाठी. मी लय माझ्या छोट्या बहिणीलाही करतो. तू लय ढोंगड आहे ना तर दाखवतेस बघ तुला. आई बाबा गेल्यापासून एक फक्त चांगली गोष्ट मागितली तर ती देत नाही, परत आणून दिल्यावर काय उपयोग आहे? त्याला पण आता दाखवते.
अरे लय चुकलंय माझं पण मरणाचं.
आता काय बघ मैत्रीण का सायकल म्हणून घेत होती.
गीत अरे तू पण ऐक ना, माझं आई लास्टच्या झटका मोजत होती, त्याने माझा हातात हात घेतला आणि वचन मागितलं की माझ्या लेकराला कधीच मला तिच्या पाण्याला नाही. आणि ही पाप मी आज केलं रे, मी लय मोठा पापी या.
पोरगी इथं रडून गेली अगं.
गेली रडून र, पण तिला आज घाण राहीन, काळीज माझं इकून येईन. पण
दादा मला माफ कर रे, माझं चुकलं.
ए ताय रड नको ग तू, तू माझा जीव आहे ग.
रड नको, रड नको.
तुम्हाला आता पत्र का नाही सांगितलं?
अगं ताय मी आणीन अगं, तू गाडी माग, ती गाडी सुद्धा देईन मी. एक टाइम माझं आयुष्य तुझ्यासाठी कुठेतरी घाण ठेवीन, पण तुला कुठली गोष्ट मी कधीच कमी पडून देणार नाही.
मला काय बी नको, मला फक्त माझा भाऊ पाहिजे रे.
नाही नको रडू ग ताय, नको रडू. बाबा हे असतं खरं बहीण भावाचं नातं, जे एकामेकाला ओळखतात. किती बी रागाला जाऊन दे, पण शेवटी माझी बहीण आहे.
तूच माझी आई, तूच माझा बाबा.
रडायचं नाही, चल चल आपण.
बरं.
अगं तिथे तू रड नको, तुझ्यासाठी मी गहाण राहीन, तुला आयुष्यात कवाच काय पडून देणार. अगं आपल्या आईने वचन घेतलं का माझ्याकडून तुझ्या डोळ्यात, पण मी आज चुकलोय मी आज.
तू का बरं मला एवढा दिवस सांगितलं नाही?
अगं ताई तसं नाही करायचं, अगं रडायचं नाही ग. तू सोनूलय माझं, तुला कवा दुःख येऊन देणार नाही मी.
मी तुला एवढा दिवस किती त्रास दिला? तू जर मला आधीच सांगितलं असतं तर मी तुला कशाला एवढा त्रास दिला असता?
अगं बहीण भाऊ एकामेकाला त्रास देऊन ते त्यातच खरं प्रेम असतं बहीण भावाचं. काय तू फक्त शाळा शिक आणि मोठी साहेबीन हो, तुझ्यासाठी तुझ्या शिक्षणासाठी मी रातून दिवसा कष्ट करीन. मी 2 काय 4 साल धरीन, पण तुला कधी कमी पडून देणार नाही. आणि ऐकून घेतलेलं वचन त्या वचनाला कधी तडा जाऊन देणार नाही मी ग. आणि माझ्या भावाकडून जर काय चुकलं असेल तर माफ कर.
नको रे दादा तसं करू,
नको ग.
नको रे दादा रडू. मला काय सुद्धा नको, माझा आई बी तू आणि बाप बी तू.
चल चल, आपण सायकल घेऊन येऊ, चल.
नको रे दादा, मला फक्त तू दे.
चल घेऊ सायकल, चल, रड नको.
हा, जरा बाबे पैसे.